मनोरमा खेडकर यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल झाला आहे. बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोरमा खेडकर या पूजा खेडकरच्या आई आहेत. मनोरमा खेडकरने शेतकऱ्याला बंदूक दाखवून दमदाटी केली होती. या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले आहेत. रोहन, आता मनोरमा खेडकर यांचा व्हिडिओ हा समोर आला होता, शेतकऱ्याला धमकी देण्यात येत होती, हातामध्ये बंदूक होती आणि आता त्या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. हा व्हिडिओ जो आहे तो काल सोशल माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर ज्यांच्यावरती ही दमदाटी केलेली होती ते आणि त्यांची मुलं जे आहेत ते काल दुपारच्या सुमारास पौड पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी ही सगळी हकीकत जी आहे ती Pune पोलिसांना, पौड पोलिसांना जी आहे ती सांगितलेली आहे. पौड पोलिसांनी याबाबतचा आर्म ऍक्ट नुसार धमकी देण्याप्रकरणी मनोरमा खेडकर आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे दोन भाऊ आणि काही बॉडीगार्ड यांच्यावरती जे आहे ते गुन्हा दाखल केलेला आहे. कारण का मनोरमा खेडकर त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की हातामध्ये बंदूक घेऊन जे आहे त्या या पंढरीनाथ पासलकर आणि या पासलकर कुटुंबियांना दमदाटी करत होते. शेतजमिनीचा वाद जो आहे तो त्या ठिकाणी झालेला होता आणि त्या वादातून त्यांनी बंदूक काढून जी आहे ती शेतकऱ्यावर त्या रोखली होती आणि त्यांच्यावरती जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये दमदाटी मनोरमा खेडकर यांच्याकडून करण्यात आलेली होती. आणि हा व्हिडिओ ज्यावेळेस प्रसिद्ध झाला बातम्यांमध्ये असेल किंवा सोशल मीडियामध्ये असेल, त्यानंतर जे आहे ते हे पासलकर कुटुंबीय पोलिसांकडे गेले आणि त्यानंतर जो आहे तो आर्मी ऍक्ट नुसार आता Pune पोलिसांनी, पौड पोलिसांनी जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे आणखीन पाय खोलात जे आहे ते या खेडकर कुटुंबाचे गेलेले मिळत आहेत. काही काळामध्ये जे आहे ते Pune पोलिसांकडून नोटीस दिली जाईल खेडकर कुटुंबांना आणि चौकशीसाठी जे आहे ते त्यांना ताब्यात देखील घेतलं जाईल अशा प्रकारची माहिती मिळते. त्यामुळे खरंच मनोरमा खेडकर यांना आता पौड पोलीस जे आहेत ते ताब्यात चौकशीसाठी घेत आहेत का की त्यांना या गुन्ह्यामध्ये आर्म ऍक्ट नुसार अटक केली जाते हे पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.